नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान टेक्निक्समध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजचे कांद्याचे बाजारभाव. मित्रांनो, त्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट करतो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढील येणारे सर्व आमचे कृषी वार्ता व इतर अपडेट आपल्याला मिळत राहतील. चला बघूया आजचे कांद्याचे बाजारभाव. वाई 300 ते 800 सरासरी 700 रुपये. कराड 500 ते 1000 सरासरी 1000 रुपये. मंगळवेढा 210 ते 300 सरासरी 300 रुपये. पुणे मोशी स्थानिक 200 ते 400 सरासरी 300 रुपये. पुणे स्थानिक 200 ते 700 सरासरी 500 रुपये. सातारा 200 ते 700 सरासरी 450 रुपये. आळेफाटा चिंचवड 300 ते 900 सरासरी 600 रुपये. पुणे खडकी स्थानिक 300 ते 600 सरासरी 450 रुपये. पुणे पिंपरी स्थानिक 600 ते 700 सरासरी 650 रुपये. राहुरी लाल 300 ते 650 सरासरी 500 रुपये. राहुरी उन्हाळी 150 ते 300 सरासरी 200 रुपये. संगमनेर लाल 200 ते 751 सरासरी 476 रुपये. पुणे मांजरी स्थानिक 200 ते 800 सरासरी 500 रुपये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक न विसरता करा आणि जे नवीन मेंबर असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.